नमस्कार मित्रांनो, Swayam Computer अँड इंटरनेट सर्व्हिसेसमध्ये सर्वांचे स्वागत. ICF भारतीय रेल्वेच्या इंटीग्रल कोच फॅक्टरीमध्ये 1010 जागांसाठी ॲप्रेंटिस पदाची भरती ओपन झालेली आहे. ही भरती ITI उत्तीर्ण तसेच फ्रेशर, 10वी उत्तीर्ण फ्रेशर तसेच MLT radiology आणि पॅथॉलॉजी, 12वी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी उत्तीर्ण या शैक्षणिक पात्रतेसाठी आहे. ITI उत्तीर्ण जी पदं आहेत त्यामध्ये कार्पेंटर 90 पदे, इलेक्ट्रिशियन 260 पदं, मशिनिस्ट 90, पेंटर 90 आणि वेल्डर 260 असे आहेत. त्यानंतर 12वी फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी उत्तीर्ण यासाठी MLT radiology आणि MLT pathology अशी प्रत्येकी 5 पदे आणि 10वी उत्तीर्णसाठी PASSA ही पदं आहेत, ही 5 पदे आहेत. या भरतीला अर्ज करण्यासाठी शैक्षणिक पात्रतेमध्ये कमीत कमी 50% मार्क्स असणे अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर याची जी वयाची अट आहे कमीत कमी 18 वर्षे व जास्तीत जास्त 24 वर्षे अशी राहणार आहे. याचा अर्ज करण्याची जी अंतिम मुदत आहे ती 18 ऑगस्ट 2025 अशी आहे. सदर भरतीचा अर्ज करण्यासाठी आणि सदर अप्रेंटिस भरतीच्या अधिक माहितीसाठी Swayam Computer and internet services याच्याशी संपर्क करा. तसेच आपला हा चॅनेल विविध प्रकारच्या सरकारी नोकरी असतील, सरकारी अर्ज असतील, सरकारी योजनांचे अर्ज असतील, यासाठी अधिक माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.